हॅलो मित्रांनो, बरेच दिवस महाराष्ट्राच्या राजकारणाची चर्चा देशभर चालू आहे. निवडणुका पण झाल्या, परंतु निवडणुकामध्ये बरेच प्रश्नसुद्धा उद्भवले, जसे की बिनविरोध उमेदवारांची संख्या, ऐनवेळी कोणालाही अधिसूचना न मिळता पाडू मशीन वापरणे, ई व्ही एमची बटणे निकामी होणे आणि ते देखील विशिष्ट पक्षासाठी किंवा चिन्हासाठी, अतिप्रमाणात पैसे वाटपाचे व्हिडिओज देखील व्हायरल झाले. निवडणुकीमध्ये जी बोटावर शाई वापरली जाते ती सुद्धा पुसली जात होती, असे बरेच व्हिडिओ व्हायरल झाले. कित्येक ठिकाणी वोटर लिस्ट पण अधिसूचना न देता बदलल्या गेल्या. इतकं सगळं होऊनसुद्धा बी जे पीला मुंबईमध्ये एक हाती सत्ता मिळवता आली नाही. तसेच thakare पक्षाने देखील जोरदार टक्कर दिली आणि निकालावरती दिसून येते की marathi माणसाने खंबीरपणे ठाकरेंची साथ दिली. परंतु जो काही सावळा गोंधळ या निवडणुकीमध्ये झाला, सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये जबाबदार निवडणूक आयोग, जे प्रत्येक वेळी सांगत असते की ते निष्पक्ष आणि कोणत्याही पक्षासाठी काम करत नाहीत, तसेच म्हणत असतात की चुकीच्या गोष्टींसाठी कायदेशीर कारवाई केली जाईल. पण जे काही व्हिडिओज व्हायरल झाले त्यावर आपण अपेक्षा करू शकतो का की निवडणूक आयोग आता निदान निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर तरी त्यांच्याकडून एखादा अहवाल सादर केला जाईल, ज्यामध्ये निवडणूक आयोगाकडून कोणत्या कायदेशीर कारवाया आणि कुणावर करण्यात आल्या, पैसे वाटपानंतरचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर किती उमेदवारांची उमेदवारी रद्द करण्यात आली, पाडू मशीनचा किती आणि कसा सदुपयोग झाला, पुढील निवडणुकीत देखील हीच शाई वापरण्यात येणार आहे का? या सगळ्या गोष्टींसाठी फक्त आणि फक्त निवडणूक आयोग उत्तरदायी असू शकते. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून या गोष्टींची पारदर्शकता ठेवणे गरजेचे आहे असे मला वाटते, जेणेकरून त्यांचं अस्तित्व आजही निष्पक्ष आहे हे दाखवून दिलं जाईल किंवा निकाल लागल्यानंतर यांना कोण विचारतही नाही यासाठी पुढील निवडणुकीसाठी निवडणूक आयोग तयारीला लागेल असे आपण गृहीत धरून चालणे योग्य आहे का? जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.